मानधन मिळत नसल्याने योगदिनी काळे कपडे परिधान करून योग शिक्षकांचा निषेध. आज आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून संपूर्ण देश साजरा करतो आहे. मात्र आज याच योगदिनी अमरावती जिल्ह्यातील योग शिक्षकांनी एकत्र येत अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि जिल्हा परिषद कार्यालयात एकत्र येत काळे कपडे परिधान करत राज्य सरकारचा निषेध केला आहे. गेल्या 5 महिन्यांपासून या योग शिक्षकांना मानधन मिळालेलं नाही आणि त्यामुळे थकीत मानधन असल्यामुळे त्यांच्यावर आर्थिक, मानसिक, कौटुंबिक संकट ओढवलं आहे. त्यामुळे थकीत मानधन देण्यात यावं तसेच त्यांना या पदावर पुनर्नियुक्ती द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
आज आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. सर्व भारतात योगा दिवस म्हणून मानल्या जाते. आज म्हणजे 11वा योगा दिवस म्हणून आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून मानल्या जाते. आदरणीय मोदीजींनी तेव्हापासून सुरुवात केलेली आहे. आम्ही हे सर्व योग शिक्षक इथे यासाठीच थांबलेलो आहोत येऊन की शासनाला आमच्या मागण्या आणि आमचं जे काही म्हणणं आहे हे शासनाला समजलं पाहिजे. कारण आम्ही हे काळा वेशभूषा धारण करून आज हा योग दिवस साजरा करत आहोत, हे शासनाला दिसलं पाहिजे. कारण आम्ही शासनावर नाराज आहोत. आम्हाला बेरोजगार केलं शासनाने. आम्हाला
काय एकंदरीत तुमच्या मागण्या आहे?
आमच्या एकंदरीत मागण्या हे आहेत की आमचं 4-5 महिन्यापासूनचं पेमेंट रुकलेलं आहे. आम्हाला ते पेमेंटही नाही आणि तात्पुरत्या स्वरूपाची आम्हाला स्थगिती दिलेली आहे. ते आमची स्थगिती त्यांनी थांबवून आम्हाला पुनर्नियुक्ती द्यावी आणि आम्हाला या कामावर रुजू करावं, हेच आमचं म्हणणं शासनाला आहे. पण शासन आमचं ऐकून राहिलेलं नाही आहे अजूनपर्यंत.
तर आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आम्ही सर्व योग शिक्षक आज इथं योग करण्यासाठी आलो. ते झाल्यानंतर आज आम्ही म्हणजे 5 महिने झाले आमचं म्हणजे पेमेंट नाही आहे आणि आम्हाला कामावरून कमी करण्यात आलेलं आहे. म्हणजे योगायोग असा आहे की योग दिनाच्या दिवशीच योग शिक्षक हे बेरोजगार झालेले आहेत. तर शासनाची यामागचा काय उद्देश आहे किंवा काय दृष्टिकोन आहे? ग्रामीण लोकांना जे आरोग्याचे धडे कोरोना पिरियडमध्ये आम्ही जे दिले आणि आम्ही कमी पेमेंटवर आणि विलंबित पेमेंट घेताना सुद्धा आम्ही योगाचं काम बंद केलं नाही, पण ऐन आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या दिवशीच आज आम्ही बेरोजगार झालो म्हणून थोडी खंत वाटते आहे आणि म्हणून आम्ही नाराजी व्यक्त करत आहे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.